शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शाळांनी संस्कारक्षम विद्यार्थी घडवावेत असं आवाहन शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी केलं. गोंदवले बुद्रुक येथील शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था गुरसाळे संचलित नूतन पूर्व प्राथमिक व प्राथमिक मराठी शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर महेश पालकर बोलत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी सोनल सूर्यवंशी, शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, डॉक्टर रामचंद्र कोरडे, प्राध्यापक विजय कोकरे, गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, सोनाली विभुते, शिक्षक समितीचे नेते उदय शिंदे, बळवंत पाटील, प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन निशा मुळीक, सरपंच जयप्रकाश कट्टे, उपसरपंच संजय माने आदी मान्यवर उपस्थित. रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त शाळेमध्ये विविध स्पर्धांचं व उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. गेल्या 25 वर्षातील शाळेच्या यशाच्या घोडदौडीचा लेखाजोखा असलेल्या स्मरणिकेचं प्रकाशन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. उपसरपंच संजय माने, डॉक्टर मयूर जाधव, दादा मडके यांची भाषणं झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. यावेळी शिक्षक संघाचे CL Yadav, Mahendra Janugade, शिक्षक बँकेचे संचालक शहाजी खाडे, नितीन फरांदे, नितीन शिर्के, प्रदीप कदम, डॉक्टर रज्जाक तांबोळी, विजय जाधव, गुरुदत्त कुलकर्णी, रामचंद्र कट्टे, ॲडव्होकेट लक्ष्मणराव पाटील, अश्विनी कट्टे, विष्णुपंत कट्टे यांच्यासह विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सदाशिव जाधव, मुख्याध्यापक धनश्री पोळ, विकास मडके, माधवी जोशी, मंदाकिनी शिंदे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. आबासाहेब जाधव यांनी प्रास्ताविक केलं. हनुमंतराव जगदाळे व अजित चव्हाण यांनी सूत्रसंचालन केलं. राजेंद्र जाधव यांनी आभार मानले.
आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं, म्हणजे लास्ट इयरलाच एका कंपनीत इंटरव्ह्यू पण दिला की जेणेकरून असं असतं ना की लास्ट इयरला आपल्याला काहीतरी हातात पाहिजे. आपल्याकडे ते हेच आहे. आता मी कोकणात काम करते, मी पेणला आहे माझं पोस्टिंग आता रायगडला. तर तिथल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा तिथल्या लोकांमध्ये स्पर्धा परीक्षेचं हे एवढं वेड नाहीये जेवढं आपल्याकडे आहे. तिथं कसं आहे, ते ऑलरेडी एवढा समृद्ध प्रदेश आहे, समुद्र किनारा आहे, पर्यटक येतात, खूप सारी जमीन आहे, हायवे गेलेला आहे, तर तिथलं एकदम फ्लरिश आहेत ते लोक. तर त्यांना असं एवढं वाटत नाही. आपण जेवढ्या कष्टातून जातो ना तिथं तेवढं कष्ट नाहीये त्यांना, त्याच्यामुळे त्यांना वाटत नाही की एवढ्या उंच पदावर
सन्माननीय साहेबांचं काम आपल्या गोंदवले परिसरामध्ये म्हणजे पिंगळीमध्ये प्राथमिक शिक्षणापासून सुरुवात झाली. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट प्रकारे आदर्श शिक्षक कामकाज करत असताना आदर्श शिक्षणाधिकारी म्हणून त्या काळामध्ये पालकर साहेबांचा दरारा होता. उत्कृष्ट प्रशासन काम करत सन्माननीय पालकर साहेब मुंबई बृहन महानगरपालिकेमध्ये शिक्षण उपसंचालक तथा शिक्षणाधिकारी या पदावर महाराष्ट्रामध्ये मुंबई भागामध्ये अतिशय सुंदर कामकाज साहेबांनी केलं. शिक्षण प्रक्रियेमध्ये अतिशय प्रशासकीय कामाचा गाढा अभ्यास असणारं व्यक्तिमत्व, सर्व शिक्षकांचा आधार आणि त्यांच्या अध्यक्षाला कार्यक्रम संपन्न होत असताना उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर या सर्वांचा आणि आपण सर्वजण या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी 25 वर्षे ही शाळा अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे.
पण एखाद्या संस्थेचं वय 25 वर्ष झाले की तिला अजून बाल्यावस्थेतच आहे असं म्हटलं जातं. आताच मयूरने सांगितलं की शताब्दी व्हावी, होईल मयूर शताब्दी, फक्त मुलांसाठी चांगलं काम करा. सर्व माझ्या बालमित्रांना की ज्यांनी या ठिकाणी सुरुवातीला छानपैकी नृत्य केली आणि यानंतरही नृत्य करणार आहेत, त्यांना मी ज्यांनी ज्यांनी नृत्य केलं त्या सर्वांना माझ्या मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि जे नृत्य करणार आहेत, नटून थटून बसलेले आहेत, कदाचित 5 वाजल्यापासून नटून तटून बसलेले आहेत आणि त्यांचं नटणं हे पाहण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत, मंचकावरच्या सर्व, आणि ते आम्ही निश्चित पाहणार आहोत.